जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, स्वस्त धान्य लाभार्थ्यांना सरकार काही ना काही सरप्राईज देतच असते. यावेळी रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली. त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. विशेष म्हणजे येत्या होळीच्या सणाला त्यांना ही भेट मिळणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यातच त्यांची दिवाळी होणार आहे. काय आहे हे स्पेशल गिफ्ट, त्याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, मागील वर्षी राज्य शासनाकडून अंत्योदय योजनेतून स्वस्त धान्य घेणाऱ्या लाभार्थी कुटुंबातील एका महिलेला साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे यंदा देखील येत्या होळीलाच रेशनच्या धान्यासोबत साडी मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस हजार एकशे साठ महिलांना अंत्योदय योजनेच्या माध्यमातून साडी मिळणार आहे. या दरम्यान वरिष्ठ कार्यालयाकडून पुरवठा झाल्यानंतर लाभार्थ्यांना रेशन दुकानातून मोफत साडीचं वाटप करण्यात येणार असल्याचं पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर महिलांना साडी देण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या या सात हजार नऊशे पंच्याहत्तर साड्या बारामती तालुक्यामध्ये दिल्या जाणार आहेत. अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी असलेल्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. आता या साड्यांचे वाटप होळीपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये किती महिलांना लाभ मिळणार आहे ते बघूया. बारामती सात हजार नऊशे पंच्याहत्तर महिलांना, दौंड सात हजार दोनशे बावीस महिला, जुन्नर सहा हजार आठशे अडोतीस महिला, पुरंदर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी महिला, आंबेगाव पाच हजार एकशे सदोतीस महिला, इंदापूर चार हजार चारशे त्रेपन्न महिला, शिरूर तीन हजार नऊशे नव्वद महिला, खेड तीन हजार दोनशे अठरा महिला, भोर एक हजार नऊशे नऊ महिला, मावळ एक हजार पाचशे छत्तीस महिला आणि मुळशी पाचशे चाळीस महिला आणि तसेच हवेली दोनशे एक्कावन्न महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अंत्योदय रेशन कार्डवर लाभार्थ्यांना एक साडी मोफत देण्याचा उपक्रम यापूर्वी देखील राबवण्यात आला होता. गेल्या वर्षी सुद्धा मार्च महिन्यामध्ये या साड्यांचे वाटप करण्यात आले होते. मात्र वाटप केलेल्या साड्या फाटक्या आणि कुचक्या निघाल्या होत्या.
त्यामुळे महिलांचा हिरमोड झाला होता. यावेळी स्वस्त धान्य दुकानावरच या साड्या तपासून घ्या. मागील वर्षी एका साडीसाठी राज्य सरकारने राज्य यंत्रमाग महामंडळाला तीनशे पंचावन्न रुपये मोजले होते. स्थानिक स्तरावर पुरवठा विभागामार्फत स्वस्त धान्य दुकानातून साड्यांचे वाटप करण्यात येणार आहे. पण साडी स्वस्त धान्य दुकानावरच तपासून घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये दोष असल्यास लागलीच तक्रार नोंदवायची आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.